याला माणूस सध्या पुरत नाही, एक नुसतं घालूस तर तुम्हाला सांगतो पुढे फेकून देतो.
कुट्टी मशीनच्या अगोदर तुम्ही चारा कशाने कट करायचा?
कशानेच नाही, डायरेक्ट चौथाला फेकून द्यायचा, त्यातला अर्धे चित्रा खात्यात अर्धे आपला फेकून द्यायची बारी, वायाला जातोय.
वाया जातोय. मग आता कुटी मशीन जी घेतल्यापासून chaf cutter तर काय फरक झाला तुमच्याकडे आता?
हा फरक व्हायला म्हणजे एक व्हायला लागला, किंवा जरी व्हायला गेला तो आपला शेणखतामध्ये जायला लागला किंवा आपला उकांडा वाढायला लागला एक, किंवा त्या चारा जे असं पेटून देत होतो आपण वायाला गेलेला चारा तो फेकून देत होतो कुठेतरी, हे व्हायला जात नाही ना, आपला उकांडा वाढायला लागला.
हम्म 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 अच्छा, म्हणजे हे सर्वात छोटं जे मॉडेल आहे सहाशे किलो एका तासात चारा काढतं.
बरोबर बरोबर बरोबर
त्याच्यानंतरच हे मॉडेल आहे की पंधराशे किलो चारा तुम्हाला या ठिकाणी निघतो.
बरोबर बरोबर. सर्वात टॉपचं मॉडेल आपलं हे, ह्याला बिग डॅडी म्हणतो आपण.
हम्म अच्छा
एक तासामध्ये अडीच ते तीन टन चारा कॅपॅसिटी ह्याची. आणि ह्याला सर सहा ब्लेड आहेत.
अच्छा, सा दाखवा कशात बघा.
हो,
आता मुख्य फरक जे त्यांचं बिग डॅडी मॉडेल जे आहे त्याला या ठिकाणी सहा ब्लेड दिलेले आहेत. आपण आता या ठिकाणी पाहू शकतात. सर खोलतायत बघा. सर इकडे फोकस करा, कॅमेरा इकडे घ्या. हम्म सहा ब्लेड कुठे? हे दोन ब्लेड आहेत का?
हे सहा ब्लेड आहेत ह्याला.
अच्छा, हा हा. नमस्कार सर, आमच्या उद्योग भरारी परिवारामध्ये मी तुमचं स्वागत करतो.
नमस्कार, मी जय निर्मळ, Pragati agro mall, Beed.
Sir, वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये फिरत असताना वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आम्हाला येतात. आता मी या ठिकाणी पाहिलं, आपण तुमच्या मशीनचा डेमोही घेतला, तर मला सर्वप्रथम सांगा सर, आपण मॅन्युफॅक्चरिंग याच्यामध्ये काय काय मशीनचं मॅन्युफॅक्चरिंग इथं करत आहात?
सर्व पाहिलं सर, चाप कटरमध्ये आपण मॅन्युफॅक्चरिंग करतो.
हम्म
त्यामध्ये आपल्याकडे चार ते पाच प्रकारचे मॉडेल आहेत. ऑल ओव्हर महाराष्ट्रभर आपण डिलिव्हरी करतो.
हम्म हम्म
आता बघू शकता आपण मॉडेल,
हम्म बरं, मला एक सांगा, आता किती प्रकारचे मॉडेल इथे ठेवलेले तुम्ही आता हे सगळे?
चार प्रकारचे मॉडेल आहेत.
चार. कुठले कुठले त्याच्यामध्ये?
येस, हे हे प्रो म्हणून मॉडेल आहे आपलं.
हा,
हां, यानंतर चॅम्पियन आहे, त्यानंतर लिटर मास्टर म्हणून आहे.
असे चार प्रकारचे मॉडेल आहेत.
हां, असे चार प्रकारचे मॉडेल आहेत.
बर, आता डेमो जो पाहिला आपण तो कुठल्या मशीनचा घेतला तो आता?
ते प्रो मॉडेलचा, हा मॉडेलचा.
प्रो मॉडेलचा.
येस.
त्याच्यामधून मला एक सांगा सर, आता जे जास्त प्राण्यांची संख्या असणारे आपल्याकडे अनेक शेतकरी इथं, त्यांच्या दृष्टीने जर विचार केला तर आता कुठल्या प्रकारची मशीन त्यांच्यासाठी उपयुक्त ठरेल?
तर सर, जनावरांची संख्या किती शेतकरी बांधवांची, जनावरांची संख्या करून मॉडेल आपण हे करतो. हां, येस येस,
म्हणजे जितकी प्राण्यांची संख्या असेल त्या प्रमाणात तुमच्याकडे आता मशीन इकडे उपलब्ध आहे.
बरोबर सर.
मला एक सांगा, ज्या शेतकऱ्यांकडे आता त्यांना आता काम शेतीमध्ये असल्यामुळे त्यांना थोडा वेळ मिळत नाही, तर जे कमी प्रमाणात प्राण्यांची संख्या पालन करतात अशा शेतकऱ्यांसाठी आपण आता सर्वात कमी मशीन जे की आपल्याला मिळत असेल तुमच्याकडे कमी किमतीत, ते कुठलं आहे आणि त्याची काय क्वालिटी आहे ते मला सांगा सर.
हे मॉडेल आहे आपल्याकडे सर्वात कमीमध्ये.
हम्म सर याच्यावर फोकस करा इकडं. हम्म
सर याची कॅपॅसिटी पाहिले तर बघू शकता आपण, एक तासामध्ये पाचशे किलो चारा काढता येईल, पाचशे किलो.
हम्म एक तासात पाचशे. बर.
त्याच्या ब्लेड बघितलं तर आपण हायस्ट कार्बनचा ब्लेड आहे त्याच्या.
हम्म
त्या ब्लेडला दोन्ही साईडनी धार आहे सर,
हम्म हम्म दोन्ही साईडने धार आहे.
दोन्ही साईडनी धार आहे
बर, याच्यामधून आपण काय काय कटिंग करू शकतो सर आता?
सर्व सर. ऑल ओव्हर चारा कटिंग करू शकतो आपण, बघितलं ना.
हम्म आता मी बघितलं तुमच्याकडे काही तुम्ही नारळाच्या फांद्या कापल्या त्या ठिकाणी, त्याच्यानंतर लिंबाचा पाला असेल, ऊस असेल, म्हणजे जे जे आपल्याला शेतकऱ्याला आपण प्राण्यांना चारा देतो त्या सगळ्या प्रकारच्या ज्या वस्तू आहेत आपण याच्यामधून कट करू शकतो.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर, कट करू शकतो
तर छान अनुभव आपण या ठिकाणी केलेले. आणखी याचं वेगळे पण आपल्याला काय सांगता येईल सर?
आणखी वेगळं पण होतं सर, कन्व्हेअर बेल्ट याला.
हम्म.
कन्व्हेअर बेल्ट म्हणजे आता तुम्ही ओल्ड मशीन बघू शकता या अशा प्रकारे.
हा.
यामध्ये सर शेतकऱ्यांचे ऍक्सिडेंटचे प्रॉब्लेम भरपूर झाले सर. म्हणजे कुणाचा हात जाणं असो, कुणाचा बोट जाणं असो, ह्यामध्ये कन्व्हेअर बेल्ट आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म. हम्म.
फक्त चारा इथं ठेवायचा, ह्याला ऑटोमॅटिक मशीन चारा कटिंग करते.
बरोबर आहे.
हो.
तर प्रेक्षकांना तुम्ही बघू शकतात की ज्यांच्याकडे अगदी प्राण्यांची संख्या कमी आहे त्यांच्यासाठी ही मशीन मला वाटतं उपयुक्त आहे, कारण याची साईज कमी आहे, खाली त्याला चाकं दिलेले आहेत ठेवायसाठी, तुम्ही याला कुठेही पुश करू शकता आरामशीर गोठ्यातून तुमच्या तुम्हाला साईडला ठेवायची कुठं तिथेही पुश करू शकतात.
हम्म.
त्याच्यानंतर सरांनी जसं सांगितलं की कार्बनची ब्लेड आहे, म्हणजे अतिशय धारदार अशी ब्लेड आहे ही. या ठिकाणी सरांनी दाखवल्याप्रमाणे आपण आता लिंबाच्या पाला असेल, मका असेल, अगदी म्हणजे तासाभरामध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे सहाशे किलो चारा आपण तासाभरामध्ये याच्यामधून कट करू शकतो. अशा प्रकारची सर्वात स्वस्त आणि छोटं मॉडेल हे त्यांच्याकडे आता या ठिकाणी उपलब्ध आहे. याच्यानंतर आता नेक्स्ट जे मॉडेल आहे कुठलं आहे आता आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. याच्यानंतर तो दुसरं मॉडेल सर कुठलं आहे आपल्याकडे आता?
ह्यानंतरचं हेच मॉडेल सर, हे सव्वीस हजार मॉडेल आहे, प्रो मॉडेल आहे.
हम्म हम्म
हे सेकंड मॉडेल आहे सर.
काय याचं वैशिष्ट्य सेकंड मॉडेलचं?
सर वैशिष्ट्य हे एक तासामध्ये पंधराशे किलो चारा काढतं सर हे.
अच्छा, म्हणजे हे सर्वात छोटं जे मॉडेल आहे सहाशे किलो एका तासात चारा काढतं.
बरोबर बरोबर बरोबर
त्याच्यानंतरच हे मॉडेल आहे की पंधराशे किलो चारा तुम्हाला या ठिकाणी निघतोय.
बरोबर बरोबर
बरं, आता ह्याला तुम्ही जसं सांगितलं की याला कार्बनची ब्लेड युक्त आहे, आता याच्या ब्लेडचं काय वैशिष्ट्य आहे ते सांगा.
बरोबर. हे जे पण कार्बन ब्लेड आहे सर, ह्याला गिअर सिस्टीम आहे, म्हणजे चारा छोटा मोठा करू शकतो आपण.
हम्म हम्म
आता काहींकडे शेळी पालन असतं, शेळ्यांसाठी चारा छोटा लागतो, साईज छोटी लागते चाऱ्याची.
हम्म अच्छा
हा, जसं याला आपण साईज कमी जास्त करू शकतो चाऱ्याची, त्या मॉडेल हा बारकाईमध्ये कमी जास्त करू शकतो.
अच्छा, म्हणजे कट बारकाईमध्ये आपण कमी जास्त करू शकतो. कसं ते कसं करणार तुम्ही, त्याला काय सेटिंग असेल त्याच्यात?
हा गिअर आहे, हे लॉंग शॉर्ट आणि लॉंग हे दोन सिस्टीम आहे सर.
हम्म
यामध्ये आपण छोटं मोठं करू शकतो ह्याला. ह्याला पण कन्व्हेअर बेल्ट आहे सर, हा बघू शकता, हा दोघं जाण्याची शक्यता नाही पडत सर.
हम्म म्हणजे हात वगैरे कुठे जाण्याची शक्यताच नाही. अच्छा, दोन्हीमध्ये फरक हाच आहे की याला गेअर दिलेले तुम्ही.
हम्म बरोबर सर, बरोबर
हे सेकंड मॉडेल आहे तुमचं, याच्यामध्ये आपल्याला चारा कमी जास्त करण्याचं काही ऍडजस्टमेंट नाहीये.
नाही आहे सर.
तर मुख्य फरक हा आहे की हा सगळ्यात त्यांचं छोटं मॉडेल आहे. त्याच्यानंतर सेकंड मॉडेलला तुम्हाला या ठिकाणी त्यांनी गिअरची सिस्टम दिली आहे, ज्याद्वारे तुमच्याकडे शेळ्या असतात त्यांना कमी प्रमाणात अधिक बारीक चारा हवा आहे किंवा तुमच्याकडे प्राण्यांची संख्या जास्त असणार आहे, जसे तुम्हाला तुमच्या प्राण्यांना चाराची जी बारकाई आवश्यक आहे त्याप्रमाणे तुम्ही या गिअरच्या माध्यमातून ऍडजस्टमेंट या ठिकाणी करू शकता. आणि जसं याला कार्बनची ब्लेड आहे, याला पण कार्बनची ब्लेड आहे, कन्व्हेअर बेल्ट आहे, म्हणजे अतिशय दर्जेदार मशीन त्यांनी या ठिकाणी आपल्याला दिलेले. आता त्यांचं जे तिसरं मॉडेल आहे, जे टॉप मॉडेल असणार आहे या ठिकाणी, तर ते आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. सर मला सांगा आता तिसरं मॉडेल कुठलं आहे तुमच्याकडे?
हे सर सर्वात टॉपचं मॉडेल आपलं हे आहे, ह्याला बिग डॅडी म्हणतो आपण.
हम्म अच्छा,
एक तासामध्ये अडीच ते तीन टन चारा कॅपॅसिटी ह्याची एक तासात
एक तासात अडीच ते तीन कुठला कुठला चारा कट करू शकता आता हे?
सर्व ऑल ऑफ हे तर आपण डेमो तर बघितला आपण ह्याचा, सर्व चारा कटिंग करू शकतो.
हो हो हो.
ह्याला पण हे आहे, बघू शकता आपण.
हम्म याला कन्व्हेअर बेल्ट दिला नाही का सर?
हम्म. आहे ना सर कन्व्हेअर बेल्ट ह्याला.
अच्छा, फरक दिला दोन्हीमध्ये, म्हणजे हा थोडा याच्यामध्ये लोखंडी याच्यामध्ये दिला का पट्टीमध्ये?
हा हो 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 बरोबर बरोबर. आणि ह्याला सर सहा ब्लेड आहेत.
अच्छा, सा दाखवा कशात.
हो
बघा आता मुख्य फरक जे त्यांचं बिग डॅडी मॉडेल जे आहे त्याला या ठिकाणी सहा ब्लेड दिलेले आहेत. आपण आता या ठिकाणी पाहू शकतात, सर खोलतायत बघा. सर इकडे फोकस करा, कॅमेरा इकडे घ्या. हम्म सहा ब्लेड कुठे आहेत? हे दोन ब्लेड आहेत का?
सहा ब्लेड याला
अच्छा, हा हा सहा ब्लेड आहे, बरोबर आहे. त्याच्यामुळे याची कॅपॅसिटी जास्त आहे कटिंग करण्याची.
कॅपॅसिटी जास्त सर याची.
अच्छा, बरं. तुम्ही आता मला एक सांगा सर, आता हे प्रत्येक मॉडेलनुसार याची कॅपॅसिटी अगदी तुम्ही सांगितली की तासामध्ये आपण किती प्रकारचा चारा कटिंग करू शकतो, कुठल्या प्रकारचा चारा कटिंग करू शकतो, तुम्ही अगदी तेही सांगितलं.
बरोबर बरोबर अगदी बरोबर
परंतु याच्यामध्ये आता ज्या मोटर दिले तुम्ही ते किती एचपीच्या दिले त्याच्यामध्ये?
सर. या दोन मॉडेलला आपण बघू शकता तीन एच पीचे मोटर आहे आणि ह्या मॉडेलला पाच एच पीचे मोटर आहे.
हम्म याला पाच एचपीची मोटर दिली.
बरोबर
बर, याच्यामध्ये आता बऱ्याचशा काही गोष्टी अशा असतात सर, रिपेअरच्या असतात. याच्यामध्ये जर बिघाड झाला किंवा काय झालं तर एकंदरीत तुमच्या कंपनीची पॉलिसी काय आहे सर?
सर. एक तर मुख्य ह्याच्यात बिघाड होतच नाही.
हम्म
झाला तर बिघाड काय होतो, ह्याचा होतो आपल्या ब्लेडचा होतो सर.
हम्म
आपण ब्लेडला दोन्ही साईडने धार दिलेली आहे.
हम्म
सपोज एका साईडने खराब झाले तर शेतकरी बांधव स्वतः घरीच्या घरीच पलटून टाकू शकतो.
अच्छा.
सपोज भविष्यात मशीन आलं तर तीन चार वर्षांनी जर काही जर झालं, स्पेअरचा फक्त फोटो पाठवायचा शेतकरी बांधवांनी, घर पोहोच आपण स्पेअर पार्ट पाठवतो.
हम्म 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 बर, आता डिलिव्हरी कुठं कुठं करता तुम्ही महाराष्ट्रामध्ये?
हां, डिलिव्हरी ऑल महाराष्ट्रात करू सर आपण.
हम्म
प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आपलं हे आहे सर ट्रान्सपोर्ट.
हम्म
प्रत्येक बुकिंगसाठी आपण शेतकरी बांधव सर नाव गाव लागतं, दोन मोबाईल नंबर लागतात आणि बुकिंग चार्जेस एक हजार रुपये भरून आणि शेतकरी बांधवांना तीन ते चार दिवसामध्ये तालुक्याच्या ठिकाणी पोहोच करतो.
हम्म हम्म पोहोच करतात.
हो, पूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्र सर.
बरं, आता हे महाराष्ट्रात सगळीकडे तुमची डिलिव्हरी होणार. बरं, तुम्ही जसं आता तिन्ही मॉडेलमध्ये सर फरक सांगितला, तर अन्य तुम्ही जो मला फरक करताना आणखी वेगळे पण काय सांगता, आणखी कुठली शेतकऱ्यासाठी फायदेशीर राहील आणि यातला किमतीतला फरक थोडक्यात मला समजावून सांगा सर.
बरोबर सर. आपलं मीडियम मॉडेल चालणार तर हे आहे आपलं सर सर्वात जास्त चालणार रेग्युलर.
सर्वात जास्त रेग्युलर म्हणजे प्राण्यांची संख्या कमी असू द्यात जास्त असू द्यात, बहुतेक प्राधान्य शेतकरी या मशीनला देतात.
हो हो, जास्त असून बरोबर सर.
बरं, आता किमतीत काय फरक आहे तिन्हीमध्ये?
किंमत सर त्याची किंमत आहे वीस हजार रुपये सर छोट्याची. हां, सर्वात छोट्याची.
छोटे, सर्व छोटे. हा हा
त्याची आहे सव्वीस हजार रुपये सर, ह्याची आहे छत्तीस हजार रुपये.
अच्छा, म्हणजे याची आता हे बिग डॅडी मॉडेल असल्यामुळे याची थोडा फरक जास्त आहे, पण या दोन्ही मॉडेलमध्ये फरक इतका नाही.
बरोबर बरोबर.
आता इथं कशासाठी आला तुम्ही?
मशीन खरेदी करण्यासाठी आलो.
बरं, ही माहिती कशी मिळाली तुम्हाला मशीन खरेदी?
हे माहिती आमच्या मेवण्याची नर्सरी.
हम्म
तर आम्हाला हे म्हणत होते किंवा भाऊजी तुम्ही कुट्टी मशीन एक घेऊन जा, चांगली जनावर चाऱ्यासाठी किंवा चारा व्हायला जात नाही.
हम्म हम्म हा
तर आपण थोडेसे पैशाच्या अडचणीमुळे आपल्याकडे थोडे जनावर बी कमी होते, जाऊ दे म्हणलं घेता येईल नंतर.
हम्म हम्म
पण आमच्या वस्तूवर ह्या ह्याच नर्सरीवरून आठ ते दहा मशनी आल्या, आठ ते दहा मशनी आल्या.
अच्छा. हम्म
आणि हे आमच्याकडे येते जाते असते समजा मेवणे आमचे, त्याच्यामुळं हा हा त्यांचा अनुभव की एकदम बारीक चारा काढते.
नाही नाही, ज्या आठ ते दहा ज्या मशीन तुमच्या गावाकडल्या आता लोक घेऊन गेलेत तर त्यांचा अनुभव काय एक वर्षभराचा? अच्छा.
आणि ही मशीन आहे, ही मशीन कमीत कम दहा ते बारा जनावरांचा चारा काढते.
हम्म अच्छा
गेला माणूस सध्या पुरत नाही, एक नुसतं घालूस तर तुम्हाला सांगतो पुढे फेकून देईल.
अच्छा. तर प्रेक्षकांनो, हा आहे शेतकऱ्याचा प्रत्यक्ष अनुभव.
हा
म्हणजे आता त्यांची मुलाखत किंवा बाईट घेण्याचा हा उद्देश आपला हा आहे की प्रत्यक्ष शेतकरी काय सांगतायत त्यांच्या तोंडून तो दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न होता.
हा हा चारा व्हायला जात नाही, आणि जरी वायाला गेला तर तो आपला शेणखतामध्ये हे होतो किंवा ते पेटून द्यायची वेळ येत नाही किंवा फेकून द्यायची वेळ येत नाही.
बर, ठीक आहे. हम्म. कुटी मशीनच्या अगोदर तुम्ही चारा कशाने कट करायचा?
कशानेच नाही, डायरेक्ट चौथाला फेकून द्यायचा, त्यातला अर्धे चित्रा खाते अर्धे आपला फेकून द्यायची वेळ वायाला जातोय.
वाया जातोय. मग आता कुटी मशीन जी घेतल्यापासून chaf cutter, तर काय फरक झाला तुमच्याकडे आता?
हा, फरक व्हायला म्हणजे एक व्हायला लागला किंवा जरी व्हायला गेला तो आपला शेणखतामध्ये चालायला लागला किंवा आपला उकांडा वाढायला लागला एक, तो त्या चारा जे असं पेटून देत होतो आपण वायाला गेलेला चारा तो फेकून देत होतो कुठेतरी, हे व्हायला जात नाही ना, आपला उकांडा वाढायला लागला ना शेणखतामध्ये.
हम्म. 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 उकांडा वाढला आणि जोखीम विरहित, म्हणजे आता याच्याला कन्व्हेअर बेल्ट असल्यामुळे हात जाण्याची वगैरे शक्यता कुठेच नाहीये.
हा हा आणि परत आपल्याकडे एक बिट्टल शेळी, ती शेळी पग हे चारा खाते, शेळ्यासाठी एक खास आहे ती शेळ्यांसाठी, शेळीसाठी, जनावरांसाठी किंवा आपला कोणताच जनावरांचा चारा व्हायला जाऊ नये म्हणून घ्यायला लागलो आपण.
हम्म. हम्म. शेळ्यासाठी म्हणजे तुम्ही आता हे शेळ्यासाठीच घेऊन चाललाय. वा, छान. हा शेतकऱ्याचा अनुभव होता.
हा.
तर थांबूयात मित्रांनो इथं.